बारामती सायकल क्लब मागील 5 ते 6 वर्षापासून बारामती पंढरपूर सायकलवारी करत होता. एक वेळ त्याने 9 वारी महिलांची सायकल रॅली केलेली आहे. त्यानंतर सुरू असताना बरेच वेगवेगळे तालुक्यातून, जिल्ह्यातून, अखंड महाराष्ट्रातून सायकल क्लब पंढरपूरला वारीच्या वेळेस येत होते. तर आपल्या पंढरपूरचे श्री उमेश परिचारक मालक, Pandharpur cyclers club, Nashik cycle club आणि आम्ही बारामती सायकल क्लब यांनी मागील 3 वर्षापासून ठरवून सर्वांचा एक वेळ आणि एकत्रित सायकल रॅली सुरू केलेली आहे. त्या दिवशी आम्ही सगळे म्हणजे आज 6 जुलैला सर्व अखंड महाराष्ट्रातून 49 क्लब पंढरपूरमध्ये दाखल होत आहे. साधारण 3000 सायकलिस्ट आहेत. आज रोजी मुक्काम असेल. उद्या सकाळी 5:30 वाजता लाईनअप होऊन 6 वाजता नगर प्रदक्षिणा असेल पंढरपूरची आणि त्यानंतर 7:30 वाजता भक्तनिवासच्या समोरील ग्राउंडवर आपल्या इथे सायकलचं रिंगण असेल आणि सायकल रिंगण झाल्यानंतर सायकल संमेलन असेल, 1 तासाचा कार्यक्रम. अशा आमच्या कार्यक्रमाची रूपरेषा आहे. आम्ही बारामतीवरून आज सकाळी पहाटे 5:30 वाजता निघाल्यानंतर इथे 12:30 वाजता आलेलो आहोत. आमचं पंढरपूरचे श्री सनीभाई मुजावर आमचे मित्र, स्नेही आणि क्लबचे प्रेमी यांनी आमचं जोरदार स्वागत केलेलं आहे. आम्ही त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार मानतो. त्यांनी केलेल्या स्वागताबद्दल धन्यवाद देतो आणि त्यांचं असंच सहकार्य आम्हाला राहील. आणि आम्ही ही वारी, पंढरपूरची सायकल वारी सर्व महाराष्ट्रातून पर्यावरणप्रेमी, पर्यावरणाचा होत असलेला ऱ्हास आणि आरोग्याची धनसंपदा आणि प्रत्येक गावाने शहराने आपल्या सायकलींचं शहर गाव म्हणून ओळख द्यावी यासाठी पांडुरंगाला प्रार्थना करण्यासाठी येतो. आम्ही ही वारी पूर्णपणे पर्यावरणपूरक करतो. यामध्ये कोणताही पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही याची काळजी घेतो आणि ही प्रथा अशीच अखंड चालू राहील हीच पांडुरंग चरणी प्रार्थना.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बारामतीची सायकल रॅली या ठिकाणी आलेली आहे. जिल्ह्याचे आमदार माननीय प्रशांतराव परिचारक व पंढरपूर सायकल असोसिएशनचे संस्थापक उमेश मालक यांच्या मार्गदर्शनाखाली उद्या पंढरपुरात एक मोठी प्रदक्षिणा निघते सायकलची. त्यासाठी महाराष्ट्रभरातून सायकलस्वार येतात. तर पुणे महामार्गावरून ज्या सायकलच्या यात्रा येत आहेत, रॅली येत आहेत, त्यांचं स्वागत या ठिकाणी आम्ही पांडुरंग परिवार आणि आमच्या मित्रपरिवाराच्या वतीनं करतोय. ही लोकं पर्यावरणाविषयी एक चांगला मेसेज देत आहेत, सगळ्यांनी सायकलचा वापर करावा असा त्यांचा एक संदेश आहे. तर यांचा थकवा या ठिकाणी घालवण्यासाठी आम्ही त्यांना एक इथं स्वागत करून.